नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कंत्राटी शिक्षक पद भरती प्रक्रिया ही प्रत्येक जिल्हानिहाय भरती प्रक्रिया सुरू असून ज्या शाळा आहेत, विविध शाळा अनुदानित आहेत, विना अनुदानित, कायम विना अनुदानित या शाळांतर्गत भरतीसाठीच्या जाहिराती जाहीर केल्या जात आहेत. आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण आज जाहीर झालेल्या महत्त्वाच्या जाहिराती पाहूयात. Dnyanganga Bharati education and cultural society Gopalnagar Nagpur यांच्या अंतर्गत ही पहिली जाहिरात आहे. पाहू शकता, संस्थेद्वारा संचलित शंभर टक्के अनुदानित वसंतराव नाईक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा एरंगाव हिंगणा नागपूर येथे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर पदे भरायचे आहेत. महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय मुंबई यांच्या आदेशानुसार ही भरती प्रक्रिया केली जाणार आहे. पाहू शकता, माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक या पदासाठीच्या एकूण तीन जागांची भरती प्रक्रिया आहे. शैक्षणिक पात्रता बी ए बी एड इंग्रजी मराठी लिटरेचर एक पद आहे. यामध्ये पाहू शकता B S C B Ed गणित एक पद आहे आणि B S C B Ed जीवशास्त्रासाठी एक पद. प्रवर्ग आहे अनुसूचित जमाती आणि त्याचबरोबर एस सी बी सी आणि आर्थिक दुर्बल घटकासाठी या जागा राखीव आहेत. दुसरं पद आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक कला शाखासाठी एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता एम ए बी एड इंग्रजी द्वितीय श्रेणी एक पद आणि एम ए बी एड अर्थशास्त्र राज्यशास्त्र द्वितीय श्रेणी एक पद. यामध्ये वित जा विभक्त जाती अ आणि ई डब्ल्यू एस म्हणजेच इतर मागास प्रवर्गासाठीची एक जागा आहे. त्यानंतर पाहू शकता कामासाठी एक जागा आहे. दहावी उत्तीर्ण शैक्षणिक पात्रता शासन नियमानुसार आरक्षित पदे भरण्यात येतील. यामध्ये अनुसूचित जाती जमाती यानुसार असणार आहेत. इच्छुक उमेदवारांनी अर्ज व आवश्यक कागदपत्रांच्या प्रत्यक्ष मुलाखतीकरता शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा ते पाच या वेळेत हजर राहायचं आहे. शिक्षण सेवक कालावधीपर्यंत नियमानुसार मानधन आणि अनुज्ञेय असणार आहे. मुलाखत स्थळ आहे दोनशे पस्तीस अ प्रागतिक सभागृहाजवळ लक्ष्मीनगर नागपूर येथे मुलाखत प्रक्रिया असणार आहे. तर अशा पद्धतीने झाली ही पहिली जाहिरात. दुसरी जाहिरात पाहूयात आपण. श्री ज्ञानगंगा बहुशिक्षण प्रसारक मंडळ संचलित ज्ञानगंगा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय जामनेर जळगावसाठीची भरती आहे. पाहू शकता, पहिली जाहिरात आपण पाहिली नागपूरसाठीची, दुसरी जाहिरात आहे जळगावसाठीची. या अनुदानित विद्यालयात सन दोन हजार तेवीस चोवीस च्या संच मान्यता मंजूर पदांना दिलेल्या अटी आणि शर्तीस अधीन राहून ही पदे भरायची आहेत. पद आहे कनिष्ठ लिपिक एक पदसंख्या, संवर्ग अनुसूचित जाती अनुसूचित जमाती.
प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी सुद्धा एक पद आहे, खुला प्रवर्ग, कम्प्युटरचे ज्ञान आवश्यक आहे. पदाच्या अर्हतेनुसार कम्प्युटरचे ज्ञान आवश्यक आहे. तर वरील पदांकरता येणाऱ्या उमेदवारांनी संपूर्ण मूळ कागदपत्रांसह तीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी दहा वाजता दिलेल्या ॲड्रेसवर उपस्थित राहायचं आहे. तर अशा पद्धतीने ही शिक्षक भरती प्रक्रियेअंतर्गत ज्या विविध जाहिराती जाहीर केल्या जात आहेत या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. तर अशाच महत्त्वाच्या ज्या भरती अपडेट्स आहेत कंत्राटी पदभरती अंतर्गत, शिक्षक भरती अंतर्गत, या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.